वाड्या वस्त्यावर पोहोचलोय. घर प्रपंच सगळं काय सोडून मी या ठिकाणी मतदारसंघामध्ये तळ ठोकून आहे, फक्त आणि फक्त मतदारसंघातल्या लोकांच्या बरोबर काम करण्यासाठी. एकही गाव सोडलं नाही. मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये मी खासदार निधी पोहोचवलाय. प्रत्येक गावामध्ये विकास कामं, डीपीडीसी असेल, राज्याचं बजेट असेल, केंद्राचं बजेट असेल, या सगळ्या माध्यमातून भरघोस कामं ह्या मतदारसंघामध्ये केली. माझं जाहीर आव्हान आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठलाही खासदार मी केलेली कामं दाखवा शिरूर लोकसभा मतदारसंघात त्यांची कामं तुम्ही समोरासमोर तुलना करा, एकही खासदार माझ्या पुढे त्यांचा टिकणार नाही. त्या अशा प्रकारची कामं केलेली आहेत. फक्त आणि फक्त टीका करण्यासाठी माझ्यावर काय, पंधरा वर्ष खासदार म्हणून काम करत असताना मी प्रामाणिकपणे काम केलं. कधी रुपयाचा भ्रष्टाचार नाही, कधी कोणाला पोलीस स्टेशनमध्ये याला अडव, त्याला दबाव कर, त्याला दादागिरी कर, कधी खंडणी कर, अशा प्रकारची कामं कधी केली नाही. कधी गावागावामध्ये, कधी भावाभावामध्ये भांडणं लावले नाही. म्हणून लोकांनी एकदा नाही, दोनदा नाही, तीन तीन वेळा मला ह्या मतदारसंघातून चढत्या मताधिक्याने निवडून दिलं आहे. आज यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांना वाटतंय की काही करून शिरूर लोकसभा मतदारसंघ जिंकायचा आहे, खासदारांना घरी बसवायचं आहे, म्हणून एक नाही दोन नाही चार चार कलाकार आणले. अगोदर भोसरीचा माणूस आणला, तोही नाही टिकला, दुसरे आणले, तिसरे आणले. स्वतः अजित पवारांनी सांगितलं मी उभा राहील, जाहीर आवाहन केलं, म्हणजे मी जर निवडून नाही आलो तर पवार घराण्याचं नाव दाखवणार नाही, नाव सांगणार नाही. मी त्याला ते म्हटलं, बाबा तू जो शब्द दिला त्या शब्दावर ठाम राहा, बाकी मला काय माहिती नाही. पंधरा दिवसामध्ये परत पलटी मारली आणि आणून आणून उमेदवार उभा केलाय तो आमच्याच पक्षातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये त्यांना उमेदवार मिळाला. मला राजकारणात फारसं बोलायचं नाही, मी विकास कामच हा माझ्या दृष्टीनं महत्वाचे मुद्दे राहिलेले आहेत. आज या ठिकाणी बापू आपण इथं आला, मला आठवतंय कळमोडीचा प्रश्न महत्वाचा आहे, म्हणून आज आपण आम्ही विनंती केली की ह्या गावामध्ये, ह्या परिसरामध्ये पाण्याचा प्रश्न ज्वलंत आहे. या वर्षी कधी नव्हे तर एवढा मोठा दुष्काळ महाराष्ट्रामध्ये, ह्या भागामध्ये, ह्या परिसरामध्ये आहे, सगळ्या महाराष्ट्रामध्ये आहे. या भागाला वरदान ठरणारी कळमोडीची पाणी योजना पंचवीस वर्षापूर्वी जाहीर झाली. पंचवीस तीस वर्षापूर्वी आम्ही पासून आम्ही कळमोडी कळमोडी नाव ऐकतो. या भागातला सातवा पठारमधली जनता असेल किंवा खेड तालुक्यातली जनता असेल, आज आम्हाला पाणी मिळेल, उद्या आम्हाला पाणी मिळेल, आम्हाला शेती करता येईल, आम्हाला आमच्या जीवनामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल होईल अपेक्षेने लोक जगू नये. बावीस वर्षापूर्वी ह्याच गावामध्ये खूप मोठं गाव जेवण घातलं, मोठा कार्यक्रम केला, मंत्री वगैरे आले होते. लोकांना वाटलं आता लवकर पाणी, धरण बांधलं, धरण धरणाचं पाणी सगळं काही झालं, टेंडर निघाले. आणि ह्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी अनेक वर्ष, तीस वर्ष ह्या विभागाचे आमदार आहे, तीस वर्षापासून ह्या भागातल्या जनतेला फक्त फसवण्याचं काम केलंय.
प्रत्येक निवडणुकीमध्ये प्रत्येक निवडणुकीमध्ये फक्त भाग्यविधाते भाग्यविधात्याने कळमोडीचा पाण्याचा प्रचार केला, परंतु अजून लोकांना पाण्याच्या नावानं तोंडाला पाणी पुसले. तुम्ही अर्थमंत्री होता, राज्याचं बजेट इकडचं तिकडे करू शकत होता. जे काय दीडशे दोनशे कोटी रुपयाचा तुम्हाला जे काही सुरुवातीला गरज होती ती तुम्ही मंजूर करून या भागाला पाणी देऊ शकला असता. पण त्यावेळेला बाजूच्या तालुक्याचे आमदार दिलीप मोहिते यांनी विरोध केला आणि त्यांच्या विरोधामुळं आणि यांच्या भांडणामुळं या तालुक्याला आज या ठिकाणी त्रास सोसावा लागतो. हे कुठेतरी पाप थांबलं पाहिजे म्हणून ज्या वेळेला बापू जलसंपदा मंत्री झाले, आम्ही पहिली बैठक घेतली. बापूंनी सकारात्मक प्रतिसाद दिला, अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. गेल्या तीन महिन्यापूर्वी चार महिन्यापूर्वी ज्या वेळेला सगळी परिस्थिती दुष्काळजन्य परिस्थिती झाली त्यावेळेला बापूंनी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं की सगळ्यांना बोलवा, या तालुक्याचे आमदार असतील सगळे आम्ही तिथं उपस्थित राहिलो. त्यावेळेला एक अतिशय सन्मानजनक तोडगा बापूंनी प्रस्तावित केला आणि त्याच्यानुसार कामं चालू केले, सर्वे चालू झाला, टेंडर काढलं. आता हे दिसल्यानंतर त्यांना वाटायला लागलं की तीस वर्षामध्ये मला जे जमलं नाही ते शिवसेनेच्या मंत्र्यानं सहा महिन्यामध्ये अतिशय घाईने निर्णय घेऊन या प्रकारच्या कामाला सुरुवात केली. आणि मग आता काल परवा जेव्हा त्यांना कळालं की बापू आज आंबेगाव तालुक्यामध्ये आहे, परवाच्या दिवसापासून दौरा चालू केला मावळ भागामध्ये आणि लोकांना सांगायला लागले की पाणी मीच आणणार आणि कळमोडीचं पाणी देणार म्हणजे देणारच. अरे तीस वर्ष मग कुठं झोपला होता? तीस वर्षात तुला जे जमलं नाही ते बापूचं नाव आलं आणि बापूचा दौरा जाहीर झाला, लगेच तुला समजायला लागला. अशा प्रकारचं एक खोटारडं राजकारण हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मला जाहीरपणे त्यांना सांगायचं, तीस वर्षामध्ये मला विचारत होतं ही मंडळी, तीस वर्षा पंधरा वर्षामध्ये खासदारानं काय केलं? मला त्यांना जाहीर विचारायचं आहे की तीस वर्षामध्ये ह्या आमदाराने नक्की काय केलं? भरपूर काय केलंय, भरपूर काय केलं, अजून काय करायचं, काहीतरी त्यांचा डायलॉग आहे. हा खूप काय केलंय म्हणजे खूप काय खाल्लंय आणि अजूनही खायचंय. मला सांगा तीस वर्षामध्ये नक्की काय काम केलं? कळमोडी तसंच आहे, पांडवदरा तसंच आहे, फक्त म्हाळसा कांत नुसतं पेपरावरच आहे. हे सगळं करत असताना मला आपल्याला आवर्जून सांगावं वाटतं, ज्या ज्या वेळेला निवडणुका येतील विधानसभेच्या निवडणुकीला त्यांचं असं पुस्तक बाहेर येईल, त्या पुस्तकावर भीमाशंकराचा फोटो, भीमाशंकर मंदिराचा, आणि असं दाखवतील की भीमाशंकर मंदिर यांनी बांधले. प्रत्येक वर्षी लोकांना भावनेची आरी घ्यायचं, तालुक्याचा विकास केला, तालुक्याचे भाग्यविधाते भाग्यविधाते करायचं आणि तालुक्याचं वाटोळ करायचं. आज ज्या कारखान्याच्या नावावर तुम्ही उड्या मारता तो कारखाना ह्या पट्ट्याने उभा केलेला आहे, सगळ्या तालुक्याला माहिती आहे.
रात्रीचा दिवस करून मी तिथं माळ रानावर माझ्या गाडी झोपून काढलेला आठ आठ दिवस. माझ्या कष्टानं कारखाना उभा राहिला, जरी तुमचा असला तरी त्या कारखान्यासाठी झटलोय मी. सुदाम शेट्टी इथं उपस्थित आहे, त्यांना माहिती आहे पूर्ण. आज तो कारखाना वाढवायचा सोडून स्वतःचे खिसे भरायचे, सासरच्या लोकांना बोलवलं विदर्भामधून आणि बायकोच्या भाच्याला बाजूच्या तालुक्यामध्ये कारखाना उभा करून दिला, खाजगी कारखाना रावडेवाडीला. आता तो कारखाना अगोदर लायसन्स माझं होतं, मी स्वतः शिवनेरीच्या नावानं तिथं बापू कारखाना उभा करणार होतो. कारखान्याचं लायसन्स सुद्धा झालं, सरकार यांचं होतं लायसन्स. ज्या दुसऱ्या दिवशी मला सगळं परमिट मिळणार, त्या दिवशी हा माणूस सकाळी विधानसभेचा अध्यक्ष आठ वाजता साखर आयुक्त कार्यालयामध्ये जाऊन बसला, सगळं कपाट उघडायला लावलं आणि माझं कार लायसन्स कॅन्सल करायला लावलं. आणि त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी परागच्या नावानं कारखाना उभा केला, लायसन्स मिळवून घेतला. अरे कुठं फेडणार ही पाप ह्या तालुक्याचं? आज जो पराग कारखाना तुम्ही उभा केलाय तो फक्त आणि फक्त भीमाशंकर कारखान्याच्या पैशातून आणि त्यांच्या कामगारांच्या मेहनतीतून उभा राहिलेला आहे. ही सगळं राजकारण, दुटप्पी राजकारण, लोक कंटाळले. आज या माणसाने विडा घेतलाय की काही करून अमोल कोल्हेला निवडून आणण्याची सुपारीच घेतली शरद पवारांकडनं. पण मला माहितीये माझा आंबेगाव तालुका काही झालं तरी याच्या भूलतापाला बळी पडणार नाही. या पूर्वी जेवढं मला मताधिक्य मिळालं त्याच्यापेक्षा दुपटीनं तिपटीनं मताधिक्य मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. तुम्ही किती जोर लावा, किती गमजा मारा, परंतु ह्या वेळेला पुन्हा एकदा या शिरूर लोकसभा मतदारसंघातून आणि आंबेगाव तालुक्यातून शिवसेनेला भरघोस मताधिक्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण मला माहिती आहे बापू, अगोदरच्या तीन निवडणुका मी जिंकलो त्यावेळेला फक्त माझ्या मतदारसंघामध्ये शिवसेनेचा एकच आमदार असायचा, एकच. पहिल्यांदा उभा राहिलो त्यावेळेला बाळासाहेब दांगट एकमेव आमदार होते. दुसऱ्यांदा उभा राहिलो त्यावेळेला शरद ढमाले शरद ढमाले एकमेव आमदार होते. तिसऱ्यांदा उभा राहिलो त्यावेळेला महादेव बाबर एकमेव आमदार. आज मी आपल्याला अभिमानानं सांगेल, पाचही तालुक्यामध्ये शिवसेना भाजप युतीचे आमदार आता या ठिकाणी आहेत. भोसरी असेल, हडपसर असेल, शिरूर हवे शिरूर हवेली असेल, जुन्नर असेल, खेड असेल, राहतो राहिला आंबेगाव. आंबेगाव माझाच तालुका, आपला सगळ्यांचा तालुका आहे. आणि ह्या तालुक्यामध्ये सर्वाधिक जास्त मताधिक्य मिळेल याची मला पूर्ण खात्री आहे. हे टीका टिप्पणी तर जाऊ द्या, पण एकोणतीस तारीख आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा, एकोणतीस तारखेला आपल्याला ह्या मतदारसंघामधून इतिहास घडवायचा आहे. नेते अभिनेते येतील जातील, पण तुमच्या आमच्या अडीअडचणी धावून जाणार मीच आहे. रात्री अपरात्री सुद्धा काही अडचण आली, कोणाला पोलीस स्टेशनला पकडलं, कोणाला तहसीलदारला अडचण आहे, कोणाला काय करायचंय, कोणाचं काय, यासाठी तुमच्या घरातलाच खासदार, तुमच्या घरातलाच माणूस त्या लोकसभा मतदारसंघामध्ये हवाय, एवढंच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हा माझ्या वाकेश्वराच्या पुण्यभूमीमधून मी आपल्याला साथ घालतो की येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपण मला धनुष्यबाणाच्या चित्राच्या बाजूचं बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा, एवढीच विनंती करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर.